इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांनी आज काय स्टडी करायचंय आणि काय नाही स्टडी करायचंय हे लक्षात घ्या. पहा, इंग्लिश विषयाचा पेपर सॉल्व्ह करत असताना क्वेश्चन 1 जो आहे या ठिकाणी तुम्हाला सीन पॅसेज असतो. हा टेक्स्ट बुकमधील पॅसेज असतो. हा पॅसेज असतो 12 मार्क्ससाठी. आता यासाठी तुम्हाला 6 ॲक्टिव्हिटीज दिलेल्या असतात या पूर्ण पॅसेजवर. A1, 2, 3, 4, 5 आणि 6 ह्या 6 ॲक्टिव्हिटीज तुम्हाला पॅसेजवर आधारित असतात. आता या ठिकाणी B1 जे आहे, क्वेश्चन 1 B1 यामध्ये असतं लँग्वेज स्टडी म्हणजेच ग्रामर. तुम्ही जर 10वीला चांगल्या पद्धतीनं स्टडी केलं असेल ग्रामर तर तुम्ही हे क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. तर हे पूर्ण 3 मार्कसाठीचं ग्रामर असतं. आता 10वीपेक्षा हे ग्रामर सोपं का असतं? तर तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन असतात आणि या ऑप्शनमधून तुम्हाला आन्सर लिहायचं असतं. 12वी ग्रामर सोपं का आहे? तर तुम्हाला आहेत ऑप्शन आणि त्या ऑप्शनमधूनच आन्सर्स फाइंड आउट करायचे असतात ग्रामरचे. त्यामुळे हा क्वेश्चन काय हार्ड नाही आहे. आणि spot the error question 1 B2 हे 1 मार्कसाठी असतं आणि यामध्ये तुम्हाला मिस्टेक काय आहे, जसं की ही प्रिस्क्राईब दिलंय. आता या ठिकाणी जर पाहिलं तर ही असल्यास सिंपल प्रेझेंटमध्ये यस प्रत्यय लागतो वर्बला, तर या ठिकाणी ही मिस्टेक आहे, या ठिकाणी यस प्रत्यय असणं गरजेचं होतं. तर या पद्धतीनं स्पॉट the error म्हणजे काय, तर मिस्टेक काय ती सापडून काढायची आहे. तर या पद्धतीनं क्वेश्चन 1 त्यामध्ये ए, B1 आणि B2 हे सगळे मिळून 16 मार्क्ससाठीचं क्वेश्चन आहे. क्वेश्चन 2 ए जो आहे हा अनसीन पॅसेज असतो आणि अनसीन पॅसेज जरी असला तरी पॅसेज हा सोपा असतो, तुम्ही व्यवस्थित रीड करू शकताय. आणि या ठिकाणी जसं सीन पॅसेज आहे तशाच पद्धतीने A1, A2, A3, A4, A5 आणि A6 ह्या 12 मार्क्ससाठीच्या ॲक्टिव्हिटीज असतात. त्यानंतर क्वेश्चन 2 बी जो आहे हे असतं समरी रायटिंग. या ठिकाणी तुम्हाला पॉईंट्स दिलेले असतात आणि त्या पॉईंट्सचा यूज करून त्या पॅसेजवर आधारित समरी लिहायची असते. आता हे सगळे क्वेश्चन मी सॉल्व्ह करून व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, जरी तुम्हाला आवश्यकता असेल तरी मी व्हिडिओ बनवेल. आता त्यानंतर माइंड मॅपिंग, समरी 3 मार्क्ससाठी असते, माइंड मॅपिंग हे सुद्धा 3 मार्क्ससाठी असतं. याला काय करायचे असतात, ब्रँचेस करत जायचं असतं, मेन पॉईंट त्यानंतर सब पॉईंट, या पद्धतीनं तुमच्या आयडियाज, थॉट्स, कॉन्सेप्ट इलुस्ट्रेट करायचं असतं, त्याचं चित्रांकन करायचं असतं. हा क्वेश्चन मी सॉल्व्ह करून दिलेला आहे, ऑलरेडी व्हिडिओ याचा अपलोड केलेला आहे. या ठिकाणी 5 ॲक्टिव्हिटीज असतात आणि 10 मार्क्ससाठीचे तुम्हाला क्वेश्चन विचारले जातात. हे आपल्या पुस्तकामधील पोएमवर आधारित असतात.
A1, A2, A3, A4 आणि A5 हे 10 मार्क्ससाठीच असतं आणि एका पोएमवर अप्रिशिएशन विचारलं जातं, ते 4 मार्क्ससाठीचं. म्हणजे क्वेश्चन 3 ए आणि बी अशा पद्धतीनं 14 मार्क्ससाठीचे हे क्वेश्चन असतात आणि तुम्हाला व्यवस्थित पोएम समजून घेऊन याचे आन्सर्स लिहायचे असतात. सेक्शन 3 जे आहे ना, हे रायटिंग स्किलसाठी आहे. आता रायटिंग स्किलमध्ये काय करायचं आहे पहा. क्वेश्चन 4 ए आहे. ए मध्ये काय असतं? तिन्हीपैकी एक लिहायचं असतं. आता पहा, ए मध्ये ड्राफ्टिंग व्हर्च्युअल मेसेज हा एक क्वेश्चन आहे, त्यानंतर स्टेटमेंट ऑफ पर्पज हा एक क्वेश्चन आहे आणि ग्रुप डिस्कशन हा एक क्वेश्चन आहे. या तिन्हीपैकी फक्त एकच सॉल्व्ह करायचं आहे, तिन्ही सॉल्व्ह करत बसायचं नाहीये. मग यामध्ये काय करायचं? आता वेळ घालवायचा नाहीये. ड्राफ्टिंग अ व्हर्च्युअल मेसेज हे सगळ्यात सोपं आहे, त्यामुळे तुम्ही आज फक्त याचं स्टडी करायचं आहे. बाकी दोन जे आहेत, स्टेटमेंट ऑफ पर्पज आणि ग्रुप डिस्कशन, हे स्टडी करायचं नाही. कोणतं एक पकडायचं या तिन्हीपैकी आणि एकाच स्टडी करायचं आहे. मग या ठिकाणी सगळ्यात सोपं काय आहे? तर ड्राफ्टिंग व्हर्च्युअल मेसेज आहे. फक्त याचंच तुम्ही स्टडी कराल क्वेश्चन 4 ए मध्ये आणि तिन्हीपैकी एक लिहिलं तर त्यासाठी आहेत 4 मार्क्स. त्यानंतर क्वेश्चन 4 बी. आता क्वेश्चन 4 बी जे आहे, याच्यामध्ये ईमेल रायटिंग, त्याला ऑरमध्ये आहे रिपोर्ट रायटिंग आणि त्याला ऑरमध्ये आहे इंटरव्ह्यू. तर यामध्ये सगळ्यात सोपं आहे इंटरव्ह्यू क्वेश्चन्स तयार करणं आणि जर तुम्हाला हे हार्ड वाटत असेल तर तुम्ही ईमेलची तयारी करायची आहे. मग तुम्ही फक्त ईमेलच आज जर रीड केलं तर तुम्ही क्वेश्चन 4 बी 4 मार्क्ससाठी व्यवस्थितरित्या तयारी करू शकताय. क्वेश्चन 4 सी जो आहे, यामध्ये तुम्हाला स्पीच रायटिंग आहे, जे की दहावीला सुद्धा होतं. त्यानंतर कम्पेरिंग आहे, सूत्रसंचालन त्याला ऑरमध्ये आणि त्यानंतर एक्सपान्शन ऑफ आयडियाज, इथं विश्लेषण करायचं असतं, सविस्तर लिहायचं असतं. तर या तिन्हीपैकी सगळ्यात सोपं आहे ते आहे स्पीच रायटिंग, म्हणून तुम्ही फक्त फोकस स्पीचवर करायचं आहे आणि स्पीच रायटिंग हे जर तुम्ही आज तयारी केली, यासाठी तुम्हाला 4 मार्क्स आहेत. पहा, तिन्हीपैकी एक लिहायचं तर फक्त एकच रीड करायचंय, तिन्हीची स्टडी करत बसायचं नाहीये. क्वेश्चन 4 डी जो आहे, यामध्ये व्हिडिओ रिव्ह्यू किंवा बुक रिव्ह्यू विचारलं जातं, ब्लॉग रायटिंग दिलं जातं आणि अपील. तर सगळ्यात सोपं आहे यामध्ये ते आहे अपील. आणि जर अपील लिहायचं नसेल, तुम्हाला जर सोपं वाटलं तर तुम्ही बुक रिव्ह्यू किंवा व्हिडिओ रिव्ह्यू जे काय विचारलं असेल किंवा मूवी रिव्ह्यू जे काय विचारलं असेल त्याचं स्टडी करायचं आहे. तर मी या ठिकाणी तुम्हाला स्टडी करायला सांगेल अपील रायटिंग, म्हणजे क्वेश्चन 4 ए, बी, सी आणि डी हे 4-4 मार्क्सचे क्वेश्चन आहेत आणि प्रत्येकाला तिन्हीपैकी एक लिहायचे, म्हणजे ऑरमध्ये आहेत. मग फक्त कोणत्याही एका एकाची तयारी करायची आहे.
सेक्शन 4 जे आहे, सेक्शन 4 आहे लिटररी जॉनरा. म्हणजे तुम्ही जर टेक्स्ट बुक पाहितलं तर त्यामध्ये सेक्शन 4 जे आहे त्या ठिकाणी तुम्हाला 4 टॉपिक्स आहेत आणि ते साहित्य प्रकारावर आधारित आहेत. मग या ठिकाणी तुम्हाला थोडंफार स्टडी करणं गरजेचं आहे. यामध्ये क्वेश्चन 5A जो आहे ना हा सगळ्यात सोपा आहे, परंतु कारण या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन्स आहेत, परंतु बी मध्ये, सी मध्ये आणि डी मध्ये तुम्हाला रीड करणं गरजेचं आहे. मग काय करायचं, टेक्स्ट बुक जे आहे ना त्यामधील 4.1 याच्यावर आधारित हे 4 मार्क्सचे क्वेश्चन्स आहेत, तर हे व्यवस्थित एकदा 4.1 रीड करून घ्या किंवा त्याची समरी रीड करा. क्वेश्चन 5A जो आहे हे सोपं आहे, कारण या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन्स आहेत आणि हे 4.1 जो टॉपिक आहे ना तुमच्या टेक्स्टबुकमधील त्यावर आधारित हे क्वेश्चन्स असतात. आणि तुमच्या टेक्स्टबुकमधील 4.2 हा जो लेसन आहे यावर आधारित असतं क्वेश्चन 5B, या ठिकाणी सुद्धा तुम्हाला 4 मार्क्स असतात. आणि क्वेश्चन 5C जे आहे हे असतं 4.3 तुमचं टेक्स्टबुक, हे तुम्ही एकदा समराईज करून घ्या किंवा रीड करून घ्या तुमच्या टेक्स्टबुकमधील, मग तुम्हाला हे व्यवस्थितरित्या सॉल्व्ह करता येईल. आणि तुमच्या टेक्स्टबुकमधील 4.4 जो टॉपिक आहे त्यावर आधारित हे 4 मार्क्ससाठीचे क्वेश्चन असतात. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला पॅसेजेस नसतात, त्यामुळं क्वेश्चन 5 A, B, C आणि डी हे एकदा शॉर्टली तुम्ही काय करा टेक्स्टबुकमधून रीड करून घ्या, मग तुम्हाला व्यवस्थितरित्या लिहिता येईल. तर या रीतीने तुम्ही व्यवस्थितरित्या सगळं स्टडी करा. तुमचे काय क्वेश्चन्स असतील, अडचणी असतील तर मला कॉमेंट करा, मी त्यावर व्हिडिओ बनवून अपलोड करेल.